केडीएमसीच्या मोहेली येथील उदंचन केंद्राचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन. केंद्र शासन, राज्य शासन आणि कल्याण डोंबिवली महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने अमृत 2.0 योजनेअंतर्गत मोहेली पाणी पुरवठा प्रकल्पाच्या उदंचन केंद्राचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दुपारी 1:30च्या सुमारास ऑनलाईन प्रणालीने संपन्न झाला. केडीएमसीकडून आचार्य अत्रे रंगमंदिर येथे या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.
2 याच्या अंतर्गत केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने जी स्कीम आपल्याला मंजूर केलेली आहे तिच्यामध्ये टप्पा क्रमांक 2मध्ये आपण हे उदंचन केंद्र पंपिंग स्टेशन मोहिली हे शासनामार्फत महानगरपालिकेमार्फत आपण उभारतो आहोत आणि हे काम नक्की वेळेमध्ये पूर्ण होईल. आत्ता साधारणतः 22% काम ऑलमोस्टली आपण त्याच्या प्रगतीपथावरती असणार आहोत ते, आणि विहित मुदतीमध्ये करण्याच्या अनुषंगानेच आपण पूर्णपणे लीगल प्रोसेस पूर्ण करून त्याला गती देत आहोत. त्याच्याबद्दलचं फंडिंग देखील आपल्याकडे आहे. त्यामुळे ज्या प्रमाणावर शासनामार्फत पाठपुरावा करण्यात येतो आहे, आदरणीय आयुक्त मॅडम आणि आदरणीय लोकप्रतिनिधी महोदय या बाबतीमध्ये आग्रही आहेत, त्यामुळे हे नक्की काम विहित मुदतीमध्ये मी तर म्हणेन थोडंसं अगोदर पूर्ण होईल आपलं, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल.
या प्रकल्पामुळे शहरातील सुमारे 22 लाख नागरिकांना व भविष्यात सन 2055 पर्यंत वाढणाऱ्या लोकसंख्येला सुरळीत पाणी पुरवठा होणार आहे. जलशुद्धीकरण केंद्रातील शुद्धीकरणावर होत असलेल्या खर्चात वर्षाला सुमारे 1 कोटी रुपयांची बचत होणार आहे.
टप्पा क्रमांक 2 याच्यातून अमृतमधून मोहिली उच्चदन केंद्राचं आज उद्घाटन झालेलं आहे. नक्कीच ह्या योजनेतून जे आज लोकवस्ती झपाट्याने वाढत आहे आणि त्यामुळे ज्या पाण्याच्या योजना पुढे जातात आणि त्याच्यामुळे या सर्वच लोकांना त्याचा दिलासा मिळणार आहे आणि मी सुद्धा समाधानी आहे आणि लोकसुद्धा समाधानी होतील हे काम झाल्याच्यानंतर.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.